निवडून येणार शेख साहेब की आजबे काका, धोंडे साहेब की सुरेश अण्णा धस?
चारही उमेदवार झाले हैराण, कोणाकोणाचा निघणार कस?
शेख साहेब निवडून येतील की काका, कोणाच्या तरी पोटात होईल धस.
जर आलेच निवडून सुरेश अण्णा तर धोंडे साहेब तुमचे खूप झाले आता बस. नमस्कार, मी अक्षदा वाघमारे, गावकरी News 24मध्ये आपले स्वागत. काल महाराष्ट्रातील सर्वच उमेदवारांचे भवितव्य EVMमध्ये बंद झाले आणि आष्टीतील प्रमुख चारही उमेदवारांचे धाबे दणाणले. आष्टीमध्ये मेहबूब शेख यांनी सर्वप्रथम राष्ट्रवादी SPचे तिकीट मिळून कार्यकर्त्यांना जोश भरला. त्या पाठोपाठ सुरेश अण्णा धस यांनी भाजपची उमेदवारी मिळून आजबे काका यांची हवाच काढून घेतली. पण दुसऱ्याच दिवशी आजबे काकांनी घड्याळाची उमेदवारी मिळून आष्टीत बॉम्ब टाकला. आष्टीत बॉम्ब टाकला खरा, पण धनंजय मुंडेंची आष्टीत सभा घेण्यात अपयशी ठरले. धोंडे साहेबांनी अपक्ष उमेदवारी दाखल करून आष्टीत चौरंगी लढत तयार केली खरी, पण शिट्टी वाजवण्याच्या नादात भाषणामध्ये तुतारी पण वाजवली आणि आता या चारही बड्या नेत्यांचा जीव टांगणीला लागला आहे. आता 23 तारखेलाच कळेल की कोण पडतोय पाण्यात आणि कोण नाचतोय डीजेच्या गाण्यात. गावातील बातम्यांपासून ते तालुक्यापर्यंत, निवडणुकीच्या बातम्यांपासून ते नेत्यांच्या भाषणांपर्यंत, राज्यातील घडामोडीपासून ते सरकारी धोरणांपर्यंत आता कसलाच नाही गोर. पाहत राहा गावकरी News 24. गावकरी News 24 या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.